पुण्यापाठोपाठ नाशिकमध्ये देखील मद्यपीने भरधाव कार चालवून घराची भिंत तोडत तीन जणांना जखमी केल्याचा प्रकार घडलाय. पुण्यामध्ये भरधाव कारच्या धडकेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच नाशिकच्या सातपूर शिवाजीनगर परिसरात ही घटना घडली आहे. पार्टी करून शिवाजीनगर छत्रपती शिवाजी चौक येथे जात असताना झोपलेल्या तीन जणांना भरधाव कारने धडक दिली आहे. जगदीश खरमाडे हा कार चालकाविरुद्ध गंगापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. शिवाजीनगर परिसरात मंगळवारी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. भरधाव कार घरात घुसून तिघांना जखमी केले. यामध्ये कार क्रमांक एम एच पंधरा जे एस सतरा एक्केचाळीस ही गाडी रेशमाई पार्क कालिका मंदिर छत्रपती शिवाजी महाराज चौक सातपूर शिवाजीनगर येथील घरात घुसली. यावेळी घरामध्ये झोपलेले सुरेश कृष्णा भदाने वयवर्ष साठ, कलाबाई सुरेश भदाने वयवर्ष अठ्ठावन्न, पृथ्वी सूरज सूर्यवंशी वयवर्ष सहा हे तीनही जण या घटनेमध्ये जखमी झाले. निष्काळजीपणाने भरधाव वेगाने कार चालवल्याने ही घटना घडली आहे. नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी भदाने कुटुंबियांची भेट घेऊन संबंधित आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील, युवा ऊर्जा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील, आकाश पवार आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. पुण्यापाठोपाठ आता नाशिकमध्येही कार दुर्घटना घडली आहे. या घटनेमध्ये घरात झोपलेल्या तीन जणांना कार चालकाने जखमी केलंय.
नाही, अटक आहे बी ताई, आणि त्याच्यावर गुन्हे, गंभीर गुन्हे लावा का त्यांनी. आज हे तीन हे तिन्ही तिन्ही लोक मरून गेले असते. एवढा भयंकर मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे तो. आणि म्हणजे आज तुम्ही बघा ना, खाट वागती, भिंत तोडतो, इडले पोल वागतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात तो इतका फास्ट होता, तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मोठ्या प्रमाणात. चालेल ताई, हो ताई.
अण्णा, या ठिकाणी अ, रात्री एक वाजता अ, एक फोर व्हीलर गाडा फुल पी एल असताना या ठिकाणी मध्ये घरामध्ये घुसलेला होता आणि त्या ठिकाणी तीन जण ॲडमिट आहे. या संदर्भात काय सांगणार अण्णा?
जो गाडीवाला होता त्याच्यावर फार मोठी कारवाई. आता आपण ऐकलंय की पी I Trupti madam Sonawane यांना मी बोललोय की सुरेश भदाने आणि कलाबाई भदाने, पृथ्वी भदाने, पृथ्वी पाटील पृथ्वी पाटील ती मुलगी आहे लहान, हे तिन्ही तिघांचे जीव वाचले खरे आणि त्याच्यावर फार मोठी कारवाई झाली पाहिजे. जशी पुण्यावर कारवाई झाली एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला सोडायचं नाही. ज्याची गाडी असेल त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. तो दारू पिलेला होता, त्या सर्व कारवाईमध्ये त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला त्या गुन्ह्यातून सुटला नाही पाहिजे. या पद्धतीने आम्ही आता मी मॅडमशी बोललेलो आहे. आणि अशा पद्धतीने ही जी ज्या घटना घडली ही फार गंभीर घटना आहे.
अ,
त्याच्यामध्ये माफ नाही झालं करणार आम्ही त्याला. त्याला कायदेशीर त्याच्यावर फार मोठी कारवाई करायला लावू. आणि मला खात्री का पी आय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगापूरच्या तृप्ती मॅडम निश्चितपणे कारवाई करते.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.